सर्वांना नमस्कार. कशा आहात तुम्ही? आशा करते की तुम्ही खूप मजेत असाल. पण आता हा व्हिडिओ मी थोडा लेटच चालू केले. तर आता बघा साडे साडेचार वाजलेले आहेत. पण मला बरं नसल्या कारणानं म्हणून व्हिडिओ मी थोडा लेटच चालू केला. विषय असा झाला की मला पित्त उठलं होतं, पूर्ण हातावर लाल लाल फुंशा वगैरे आलेल्या होत्या. सकाळी उठून बघतोय, मला असं वाटलं लाईट नव्हती रात्री, तर लाईट नव्हती तर त्यामुळंच मच्छर वगैरे चावले असतील. बघते तर ते खूप सारं पूर्ण अंगावर आलेलं होतं. मग म्हटलं आता काय करायचं, तर त्यांनी केसांना तेल वगैरे लावलेलं होतं, केस वॉश वगैरे केले आणि लगेच दवाखान्यात गेलो. मग तिकडून आल्यानंतर बरं वाटलं. तर डॉक्टरांनी सांगितलं होतं अर्धा एक तास तरी आराम वगैरे करा. मग आराम वगैरे केला तर बघा आता थोडं बरं वाटत आहे. पण घराची हालत बघा किती बेकार झाले. ते कामाला गेले तर त्यांना इथं चपाती वगैरे करून दिली मी. आता मला हे सर्व आवरायचं आहे आणि बरं वाटल्यानंतर थोडंसं करायला काय नाही वाटत. आता चहा वगैरे पिते. साडेचार वाजले म्हटल्यावर मला चहा प्यायची खूप खूप लत लागलेली आहे. मला चहा सोडवतच नाही आहे. तर म्हटलं जाऊ दे, चहाच्या नादी थोडंसं साखर कमी टाकून का होईना पण चहा प्यायचं. मला चहा पिल्याशिवाय करमतच नाही. त्या चहाची पण एक हिस्ट्री आहे माझ्याकडे, म्हणजे खूप साऱ्या अशा आठवणी आहेत चहाच्या. तुम्हाला आवडेल का ऐकायला तर मला कमेंट करून नक्की सांगा. आणि जे चहा पितात त्यांनी तर माझ्या व्हिडिओला खरंच लाईक करा, कारण की मी चहाची एवढी एवढी आवड आहे मला चहाची की खूप. मला फक्त ब्लॅक टी नाही आवडत, मला दूध असेलच तरच मी चहा पिते, नाही तर दुधाशिवाय मला चहा प्यायला आवडत नाही. मी काळा चहा कधीच पित नाही. विषय असा झाला आहे, आता मी चहा वगैरे बनवते, मस्त चहा पिते, त्यानंतर फटफट कामाला लागते. सहा वाजेच्या आत माझं काम होऊन जाणार मला असं वाटतंय, कारण की खूप सारे भांडे नाही आहेत, थोडंच आहे. मी थोडंफार म्हणजे जास्त नाही आहेत भांडे वगैरे, पण हे बघा एवढं सारं किचन कट्टा पण क्लीन करायचा आहे आणि सर्वच राहिलेलं आहे. मी असे डेली व्लॉग टाकत राहणार. तुम्हाला आवडते का मला हे कमेंट करून नक्की सांगा. बघा आता घरात पण खूप खूप राडा केलेला आहे. मी नंतर दाखवणार तुम्हाला क्लीन वगैरे. बघा किती सारं गंध पडलेलं आहे. एक तर असं झालंय की मी आठ दिवस आईच्या गावाला गेलेली होती आणि आईच्या गावाला गेलं म्हटलं म्हणजे मुलीचं एकदम आरामदायक असतं. बाकीच्यांचं मला माहीत नाही, पण माझ्या आईच्या इथं गेल्यावर मी फुल आराम करते. मला माझी आई काम करायला सांगते, पण मी तिला म्हणते की मी तुझ्या इथं काम करायला नाही आली, आराम करायला आली, मला आराम करू दे. आणि माझी आई पण मला असं फोर्स नाही करत की कर म्हणून. मी करते पण थोडंफार जेवढं मला वाटेल तेवढं. तर मग त्याच्यानंतर आठ दिवसानंतर गावाकडून आली. गावाकडून आल्यानंतर पाणी चेंज झालं आणि वातावरण पण पावसाचं चालू चालू होतं आणि आता पण बद्दल वगैरे आलेली आहे. बघा मी तुम्हाला दाखवते, असं वाटत आहे की पाऊस येईल.
इकडे बघा, मी गावावरून आल्यानंतर हे मोगऱ्याच्या फुलाचं झाड आणलंय. त्यानंतर हे तुळशी बघा दोन दोन याच्यामध्ये निघाली, इकडे पण इकडे पण, आणि इकडे हा एक वेल पण निघालेला आहे. छान वाटतंय. म्हणजे घरामध्ये झाडं वगैरे लावलेले असले ना तर खूप छान वाटते, त्यांना तर खूप आवडते. पण असं आहे की त्याची काळजी घेतल्या जात नव्हती. आठ दिवस गावाकडे गेलेलं होतं तर ते सुकून गेलं ते, पण आता थोडे बरे दिसत आहेत. आता हे बघा, झोप नाही झाल्यामुळे पण कसं सर्कल वगैरे, कारण की काल असं झालं आहे आमच्या इथं रात्री एकला लाईट गेली, ती सकाळी पाचला आली. आणि मला असं वाटलं की मच्छर वगैरे चावले असतील, नाही मच्छर नाही, एवढा त्रास झाला आहे की मग मला माहिती होतं आमच्या गावाकडे त्याला गेरू म्हणतात. जर समजा पित्त उठलं तर गेरू खायचा पण पोटामध्ये आणि तिथं लावायचं पण सुद्धा, असं म्हणजे सांगितलेलं होतं घरच्यांनी. मी खूप दुकानात शोधलं, खूप दुकानांनी मी म्हटलं गोळ्या वगैरे घेण्यापेक्षा आधी आपण ते शोधू मिळते का, तर नाही इथं मिळत नाही. आणि इथं पुण्यामध्ये त्याला काय म्हणतात, मला त्या लेडीजनी नाव पण सांगितलं होतं, पण मला आठवत नाही ते नाव, जाऊ द्या. तुम्हाला आठवत असेल तर गेरूला तुमच्या गावाकडे काय म्हणतात हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणखी आता मी चहा वगैरे बनवते, भेटू मग आपण. कंटिन्यू व्हिडिओ बघा माझ्यासोबत. आणि हा ब्लॉग थोडासा म्हणजे घर वगैरे क्लीन नाही केलेलं आहे, पण मी आता करत आहे. मला बरं नव्हतं आणि बरं नसल्यामुळं कशात मन पण लागत नव्हतं. डॉक्टरांनी मी घरी आल्यावर काहीसुद्धा जेवलेली नाही आहे, फक्त ते त्यांनी अन्नेर आणलेले होते, तर ते अन्नेर म्हणजे डाळिंब, ते डाळिंब खाल्लेत. आता थोडंसं बरं वाटतंय, आता चहा वगैरे पिते आणि लागते कामाला. चला तर कंटिन्यू बघत राहा व्हिडिओ. चहा वगैरे बन बघा चहा, आणि भूक लागली होती, जेवण तर काही केलं नव्हतं, तर बटर घेतलं याच्यासोबत खायला. मला व्हिडिओ बनवायला खूप आवडते आणि माझ्या घरच्यांचा म्हणजेच माझ्या मिस्टरांचा मला फुल सपोर्ट आहे. तुला आवडते तू कर, आणि मला ते म्हणतात की तुला त्याच्यामध्ये आनंद आहे ना तर ते तू कर, मी तुला रोखणार नाही. तर म्हटलं मग कुठंतरी सुरुवात करायला पाहिजे. मी खूप वेळा व्हिडिओ टाकते आणि काही वेळानंतर परत बंद करून टाकते, पण आता माझी इच्छा आहे की कंटिन्यू करायचं आहे आणि तुमचा पण सपोर्ट मला कायमस्वरूपी राहू द्या. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि मी तुम्हाला तुमच्यासोबत माझी डेली लाईफ माझी डेली लाईफ मी तुमच्यासोबत शेअर करणार, जे की तुम्हाला आवडणार का हे पण मला कमेंटमध्ये सांगा. आणि असंच नाही डेली लाईफ, पण मला कॉमेडी व्हिडिओ बनवायला पण खूप जास्त आवडतात, मी ते पण बनवणार. आणि शॉर्ट व्हिडिओ म्हटलं म्हणजे ते त्याच्यामध्ये येणार, पण डेली लाईफची मी मोठे ब्लॉग टाकणार.
आणि मी ओळख सांगायची म्हटलं म्हणजे मी महाराष्ट्रातील अकोला जिल्ह्यातील अकोलखेड या गावातली आहे आणि आता सध्या मी पुण्यामध्ये राहते. तर हा माझा पुण्यामधील फ्लॅट आहे. आणि आता कामं वगैरे तर करायचेच असतात, पण आज असं झालं जास्तच राडा पडलेला होता घरामध्ये, त्यामुळे थोडंसं आरामही केला आणि मग कामाला लागली. तर म्हटलं हा ब्लॉग शूट करावं, उद्या करू आज करू उद्या करू आज करू हेच चालू होतं. पण कुठंतरी चालू करायचंच असतं ना, नाही नाही चालू केलं तर मग असं होतं की फक्त नुसतं बोलते, करत तर काही नाही. पण आता म्हटलं आपल्याला आवड आहे, काही काहींना आवड नसते, पण मला आवड आहे आणि तुम्हाला पण माझे व्हिडिओ आवडतात असं मला वाटते. आणि तुम्ही पण कुठंतरी सुरुवात करायला पाहिजे, मी तर केलेली आहे. आणि चला मग आता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, मग सर्व मी तुम्हाला दाखवते माझ्या डेली लाईफचं रुटीन. इकडे किचन कट्टा वगैरे साफ केलेला आहे बघा. मी फ्रेश वगैरे झालेली आहे बघा. खूप म्हणजे खूप गरम होत होतं काम केलं तर पूर्ण. त्याच्यानंतर आता बघा पूर्ण घर जसं आधी होतं त्याच्यापेक्षा किती पटीने चकचक झालेलं आहे. आता मस्त, आता फक्त साडेसहाच वाजले, अर्धा तास लेट झाला. मी सहा म्हटलं होतं, आता अर्धा तास लेट झाला, साडेसहा वाजलेत. त्याच्यानंतर बाल्कनी वगैरे तर स्वच्छच होती, ती काही करायची गरज नव्हती. त्याच्यानंतर बघा हे सर्व क्लीन वगैरे केलं आहे. हे गाईला द्यायच्यासाठी काढून ठेवलं आहे साईडला. त्याच्यामध्ये इथं पाणी पण विकत घ्यावं लागतं, कारण की बोरचं पाणी जे आहे ते पूर्ण म्हणजे असं क्षारयुक्त आहे. जर बादलीमध्ये वगैरे पाणी भरून ठेवलं तर त्याचे पांढरे पांढरे असे हे पडते. चला तर आता मी फ्रेश वगैरे होते मस्त. मी तर तयारी वगैरे करणार नाही, फक्त नुसतं केस विचरायचे आहेत आणि नंतर दिवा वगैरे लावते. चला बघा मी अशी तयार वगैरे झाली, दिवापाशी दिवा वगैरे लावला. तर आता सात वाजून गेलेले होते, पण बाहेरचं वातावरण बघा दिवसच आहे अजूनसुद्धा, तरीसुद्धा लावून घेतले. अरे चला तर हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर हक्काने आपल्या या चॅनलला, ज्याचं नाव आहे Bhagyashri Fulari, त्याच्यामध्ये मी डेली व्हिडिओ अपलोड करत असतो, त्याला सबस्क्राईब करा आणि माझ्या चॅनलचा एक मेंबर बना आणि मला सपोर्ट करा. चला तर हा ब्लॉग जर तुम्ही मला चांगला रिस्पॉन्स आला तर मी पुढे पण खूप सारे ब्लॉग टाकणार. डेली डेली ब्लॉग मला आता टाकणं चालू करायचं आहे.
काय होत होतं, मला सारखं गावाला जायचं किंवा मग घरी घरी पाहुणे वगैरे येतात, मग ते कम्फर्टेबल असतात नसतात, मग म्हणून काय मी व्हिडिओ बनवला नाही. पण एक जूनपासून किंवा आजची हा ब्लॉग मी म्हणजे मी असे खूप सारे ब्लॉग असे शूट करून ठेवलेत पण अपलोड केले नाहीत. का तर म्हणजे कन्फ्यूज होत होतं, टाकू नाही टाकायचं. पण मी त्यांच्यासोबत डिस्कशन केलं, ते तर म्हणत होते आधीपासूनच मला माझा सपोर्ट तुला आहे, तुला आवडते, तू तुझी आवड जप. आणि मग मी म्हटलं आता मी ब्लॉग टाकणं चालू करते. तर आजची तारीख आहे, आजचा शुक्रवार आहे आणि आजची तारीख सत्तावीस आहे. तर आज सत्तावीस, एक मिनटं चेक करू द्या. हां, आज सत्तावीस जून आहे आणि आज हा मी ब्लॉग शूट केलेला आहे. बघू उद्या जर मी त्यांना म्हणजे मी टाकणारच आहे असं नाही, टाकणार नाही, पण या याला इथून आता माझे कंटिन्यू व्हिडिओ येत राहतील. आणि मेन म्हणजे मी विदर्भातली आहे आणि ज्यांना कोणाला माझ्याविषयी काही माहिती नसेल तर माझा दुसरा पण मी एक ब्लॉग टाकलेला आहे जो की फर्स्ट ब्लॉग आहे आणि त्याची लिंक मी याच्या डिस्क्रिप्शनमध्ये जाते दे देणार आहे, तिथे जाऊन तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. चला तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची. Tata, bye bye.